नमस्कार, मी किशोर pahare, pahare kk YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वाशीम नगर परिषद नगराध्यक्षपदाकरिता दिनांक सोळा तारखेपर्यंत दोनच अर्ज दाखल झालेले आहेत आणि वाशीम शहरातील सोळा प्रभागाकरिता एकशे अकरा उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत. वाशीम नगर परिषद नगराध्यक्षपदाकरिता उद्धव ठाकरे गट यांच्याकडून दोन उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून दोन दिवसाआधी माजी नगरसेवक नागोराव ठेंगडे व वाशीम जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख यांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. नागोराव ठेंगडे एकोणीसशे पंच्याण्णवपासून शिवसेनेत कार्यरत आहेत. नगर नगराध्यक्षपदाकरिता पक्ष मला प्राधान्य देईल असे त्यांनी आपल्या भाषणात सांगितले.
समाज पण भरपूर आहे. त्या हिशोबानं पाहिलं तर तिकीट मलाच मिळाले पाहिजे.
त्यानंतर अचानक दिनांक पंधराला वाशीम जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख उबाठा गटाचे सुरेश मापारी यांनी सौ रेखा सुरेश मापारी म्हणजे त्यांच्या पत्नी यांचा नगराध्यक्षपदाचा अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे वाशीम येथील शिवसैनिक संभ्रमामध्ये पडलेले आहेत.